मुंबईकरांचे प्रश्न राजकारणी आपल्या मताप्रमाणे ते सगळेजण आहेत ते सोडवत आहेत.
मुंबईत रस्ते आहेत, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे, लोकांना पाणी येत नाही. काही ठिकाणी तर रस्ते पावसात तर पाणी एवढं तुंबतं तरी म्हणजे सगळीकडे तर काय विषय सोडतच नाही. दरवर्षी तेच तेच विषय, तेच तेच विषय, त्याच त्याच विषयांवरती निवडणुका चाललेल्या आहेत. त्याच्यातून तर काय वाटत तर नाही आपण बाहेर पडू.
पण मग याच्यात कुठेतरी बदल होईल असं वाटतं?
वाटतच नाही, कारण राजकारणाची लेवलच एवढी खाली आली आहे, फोडाफोडी आणि ह्याच्यातच चाललेले आहेत आपण सगळे.
त्यांचं काहीतरी वेगळंच राजकारण चालू असतं, त्यामुळे सामान्य माणसाला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही की तुम्ही कोणासोबत जाताय किंवा कोणासोबत युती करताय.
हां, तसंच आहे सध्या तर. जे राजकारणाची पातळी चालली तर ते तसंच आहे सध्या. लोकांची कामच बाकी राहिले. रस्त्यावर एवढे खड्डे आहेत, ॲक्सिडेंट रोज होत आहेत, म्हणजे रोज मरतात, काय फरक नाही पडत या लोकांना.
मुंबई बोलतात, पण अशी मुंबई दोन लोकांसाठी, म्हणजे जे रिच लोक आहेत त्यांच्यासाठी मुंबई वेगळी आहे आणि जे सामान्य माणूस आहे त्यांच्यासाठी मुंबई वेगळी आहे.
की नोटालाच मतदान करावं, कारण की काही ऑप्शनच ठेवलं नाही लोकांना, की सगळे पक्ष कोण कुठल्या पक्षात आहे तेच कळत नाही आणि कोणासाठी वोटिंग करायचं, प्रश्न तर तेच राहतात, आन्सर तर मिळतच नाही आहे. तर नोटा टाकलेलं काय वाईट आहे?
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आता काही दिवसांवर ते येऊन ठेपलेली आहे. आगामी काळात ह्या निवडणुका होणार आहेत. याच निवडणुकीसंदर्भात किंवा या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका हे मुंबईकर बजावत असतात. त्यामुळेच एकीकडे युत्या आघाड्या होतच असतील, त्या होत राहणारच आहेत भविष्यात देखील. मात्र या सगळ्यांमध्ये मुंबईकरांचे जे मुख्य प्रश्न आहेत ते कुठेतरी जे प्रश्न आहेत ते सोडवले जात आहेत का, हेही आपण जाणून घेणार आहोत. काही मुंबईकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काका, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे. जसं गरमागरम तुम्ही आता चहा पिताय तसंच पुढच्या काही दिवसात मुंबईतलं वातावरण देखील निवडणुकांच्या काळात दिसेल आपल्याला. काय वाटतं, ह्या सगळ्या युत्या आघाड्या होत आहेत पण मुंबईकरांच्या ज्या समस्या आहेत त्या सुटतायत का कुठेतरी? मुंबईकरांचे प्रश्न राजकारण्यांकडनं सोडवले जात आहेत का?
नाही, मुंबईकरांचे प्रश्न राजकारणी आपल्या मताप्रमाणे ते सगळेजण आहेत ते सोडवत आहेत असं नाही आहे. पण आज प्रत्येक माणसाला किंवा ज्येष्ठांना कोणी असू दे, आम नागरिक त्यांचे प्रश्न काय आहेत हे विचारून कोणी राजकारणी काही करत नाही आहे. ते करत नाही म्हणजे ते आपल्या मनाप्रमाणे एखादा प्रोजेक्ट असेल काय असेल तो पब्लिकचा त्याचा काय संबंध नसतो, त्यांच्या मनाप्रमाणे ते करतात. आता हा कोस्टल रोड केला आहे, त्यानंतर अजून काही ज्या सुधारणा केलेल्या आहेत, ह्या मेट्रो झाल्या, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. मेट्रोबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. आम पब्लिकसाठी पुष्कळ त्याचा फायदा झालेला आहे.
नेते मंडळी त्यांची कामं तुम्ही पाहिलेली असतील. तुम्हाला काय वाटतंय की आता मुंबईमध्ये असे कोणते मुद्दे आहेत की ज्यावर राजकारण्यांनी प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून मुंबईकरांचं जे रोजचं आयुष्य आहे ते थोडंसं सुखकर होईल?
मला अगदी संक्षिप्त भाषेत सांगायचं झालं तर ज्या मतदारांच्या मतावरती जी माणसं सत्तेमध्ये जाऊन आरूढ होतात अशी माणसं देशहित, समाजहित, राष्ट्रहित या अर्थाने कोणीही विचार आमचं कोणी करत नाही मतदारांना. साऱ्या ज्या गोष्टी असतात त्या त्यांच्या वैयक्तिक जीवनातल्या असतात. मला मुख्यमंत्री बनवा, कुठल्या पक्षाचे असतात आम्हाला नाही माहिती, आम्ही निरपेक्ष भावनेने बोलणारी माणसं आहोत. मुख्यमंत्री झाला की त्याने आपल्या परिवाराचा विकास कसा होईल, देशहित त्यांच्यासमोर नसतो. हे आम्ही ऐकतो, आम्ही प्रत्यक्षात पाहतो, दुःख होतं आमच्यासारख्या माणसं.
मुंबईमध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आपण मतदान करतो, उमेदवारांना निवडून देतो, कारण ते आपले प्रश्न आहेत ते मांडू शकतील. तुम्हाला काय वाटतं की राजकीय नेते मंडळींनी तुमचे कोणते प्रश्न जे आहेत ते प्रामुख्याने उचलले पाहिजेत, त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे?
आजपर्यंत कोणत्याही राजकारण्याने आमचे कसलेही प्रश्न उचललेले नाही आहेत. आज आमचं 10-12 वर्ष झाली ना तिकडे ऑफिस आहे, ते ऑफिस बांधून दिलेलं आहे, पण तिथे कोणी काही आश्वासनं देतात, आम्ही हे करू ते करू.
आपल्याला एक ही माझ्याच वयाची समवयस्क आपण म्हणू शकतो भेटली आहे. कुठे गेली होतीस? काय चाललंय?
आता काही संडे आहे तर मी इथे जरा राउंड मारायला गेलेली खाली. बाकी काही नाही.
ओके. तू काय करतेस? जॉब करतेस, कॉलेज करतेस?
हां, आता सध्या मी जॉब करते आहे CA फर्ममध्ये आणि शिक्षण पण चालू आहे माझं.
ओके. आता बघ, मुंबईमध्ये वोट करतेस तू, तर आता मुंबईमध्ये सध्या bmc elections येऊ घातलेले आहेत. तर काय वाटतं की आपल्याकडचे जे नेते मंडळी आहेत, ज्यांना मुंबईकर मतदान करतात, मतदार मतदान करतात, त्यांनी कोणते मुद्दे आहेत की जे प्रामुख्याने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मुंबईतल्या कोणत्या समस्यांवरती बोललं पाहिजे, काम केलं पाहिजे?
हां, म्हणजे आता आपल्याला असं वाटतं की मुंबईचा खूप विकास होतोय, म्हणजे नवीन-नवीन ब्रिजेस बांधत आहेत किंवा खूप सारी रिडेव्हलपमेंट होते आहे, खूप मोठ्या-मोठ्या बिल्डिंग्ज येत आहेत. पण मेन इश्यू असा आहे की जे बेसिक लेव्हलचे जे क्वेशन्स आहेत, जसं की ट्रॅफिक किंवा पोल्युशन वगैरे, I think ह्या गोष्टीवर खूप जास्त फोकस केला पाहिजे, कारण सामान्य माणसांना त्या गोष्टीचा त्रास होतोय. कारण इथून मला आता अंधेरीला जायचं असतं तर मला 2 तास लागतात ट्रॅफिकमध्ये, किंवा मी स्कूटरने जर मला इथून कुठे समजा आता परेल ब्रिज बंद केला आहे, त्यामुळे पूर्ण लोड त्या करी रोडच्या ब्रिजवर आला आहे. त्यामुळे म्हणजे 15 मिनिटाच्या डिस्टन्ससाठी मला अर्धा-अर्धा, 1-1, 2-2 तास घालवावे लागतात. I think त्यांनी ते प्रॉपर मॅनेजमेंट केली पाहिजे असं मला वाटतं.
आता सध्या जे राजकारण सुरू आहे किंवा युत्या आघाड्या होत आहेत, पण याच्यामध्ये कुठेतरी राजकारण जास्त आणि जनतेची कामं कमी, असं काही होतंय का? असं काही जाणवतंय का?
नाही, प्रशासन आता सध्या प्रशासन 7 वर्ष झाली प्रशासन चालू आहे. प्रशासन वचक राहायला राजकारणी पाहिजेच आणि राजकारणाला वचक राहायला प्रशासन पाहिजे. पण कामं विकास होतो आहे आणि जर निवडणुका नाही झाल्या तर मग विकासाला कुठेतरी खुंटी बसेल.
आता मुंबईमध्ये किंवा आता ह्या निवडणुकीच्या काळामध्ये युती, आघाडी ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात. पण यामध्ये कुठेतरी राजकारण जास्त होत आहे आणि जी लोकांची कामं असतात ती होत नाही आहेत किंवा ती कमी होत आहेत. एकीकडे राजकारण त्याच्या जागी होतच आहे, पण जी मूळ लोकांची जी कामं आहेत, मुंबईकरांची कामं आहेत, ती कुठेतरी होत नाही आहेत असं वाटतं का?
हो, बरोबर आहे. आमच्या इथे भरपूर जण असे आहेत की त्यांनी बेरोजगार आहेत. भरपूर प्रयत्न करतात पण काही अपेक्षा नाही, होतच नाही आहेत. ट्राय पण भरपूर करतात तरीसुद्धा नाही होत.
आता आम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणून ह्या कट्टा बांधून दिलेला आहे, 2 वर्ष झाली. एका बल्ब हा आदित्य साहेबांनी बांधून दिला आहे आणि त्याच्यासाठी एक बल्ब मागण्यासाठी आम्ही 2 वर्ष PWD पासून इलेक्ट्रिक डिपार्टमेंटपर्यंत 2 वर्ष आम्ही फिरतो आहे, पण त्या अंधारात आम्ही बसतो, ती मच्छर खातो, घाम गाळत तिथे बसतो, एक पंखासुद्धा कोणी लावून देत नाही आहे. असे हे सगळे प्रश्न चालू आहेत. बाकी आम्ही तसं म्हणणार नाही आहे काम करत नाही आहेत, कामं तर भरपूर होतात. आता ह्या बिडी चाळीचं रिडेव्हलपमेंट झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. 160चं 180 जागा होती, आज 500 जागा मिळालेली आहे, सगळे खुश आहेत.
एकूणच ही आत्ताची जी सध्याची राजकीय परिस्थिती आहे त्याबद्दल काय वाटतं?
मी जवळजवळ आता माझं वय 65 आहे, मी जन्मापासून इथेच राहतोय आणि तेव्हा जे बघितलेले राजकारणी ते वेगळेच होते. आत्ताचे एकदम येतात, आश्वासनं देतात, बाकी काही करत नाही.
आत्ताच्या राजकारण्यांमध्ये काय फरक जाणवतो?
भरपूर ते फक्त पैसा कमवतात, बाकी काही नाही. त्यांची ती पोटं भरतात, बाकी आमच्या लोकांना असं सोडून देतात. बस ज्येष्ठ नागरिक आहे, काय करणार आहे, जाऊ द्या, सोडून द्या.
मग तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून, एक मुंबईकर म्हणून, की राजकारण्यांनी कोणते मुद्दे आहेत जे उचलले पाहिजे, जे सर्वसामान्य नागरिकांना ज्याचा त्रास होतोय असे कोणते मुद्दे आहेत की जे त्यांनी उचलले पाहिजे?
भरपूर मुद्दे आहेत, काय सांगू मॅडम, भरपूर आहे, सांगण्यासारखं भरपूर आहे. पण त्यांच्याबद्दल बोललं ना मग आम्हाला त्रास देतात ते की तुम्ही असे का म्हणाले. काय करणार आम्ही, आम्ही गरीब माणसं आहोत.
काय सांगशील, तू किती वर्ष मुंबईत राहतेस आणि तुझा रोजचा कसा कुठे प्रवास असतो?
आता मी लहानपणापासून इकडेच आहे. पण माझा जास्त ट्रॅव्हल नसतो इकडे. मी ऑफिसला इथेच आहे. पण तरी आत्ता मी नॉर्मली बघते ना, साधे रस्ते रस्ते तर धड नाही आहेत आपल्या मुंबईचे.
एक गोष्ट तुला मी सांगते की आता किती वर्ष तू झाली मुंबईमध्ये राहतेस, किती वर्ष झाली मुंबईमध्ये तू ट्रॅव्हल करते?
मला जवळ-जवळ 28-30 वर्ष झालीच ऑलमोस्ट. मुंबईमध्ये आहे मी.
आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत, तर तुला काय वाटतं की असे कोणते मुद्दे आहेत की ज्याच्याकडे नेते मंडळींनी लक्ष द्यायला हवं, जे सर्वसामान्य नागरिक जो दर दिवशी ह्या सगळ्या गोष्टी फेस करतो आहे, जे प्रॉब्लेम फेस करतो आहे, तिथं ह्या सगळ्या नेते मंडळींनी लक्ष द्यायला हवं?
नॉर्मल म्हणजे रस्ते.
सेम ट्रॅफिक वगैरेचा इश्यू असतो. आणि दुसरं म्हणजे कचरा. कारण आत्ता पण आपण बघितलं ना, तर साफसफाई असं नाही, साफसफाईला माणसं येतात, पण ये रे माझ्या मागला सेम तेच असतात. आत्ता पण तुम्ही रस्त्याने बघितलात ना, तर कुठेही काही कचरा वगैरे तसाच असतो. मग एका पॉइंटनंतर माणसांना त्रास होतोच. तो एक पॉइंट आहे माझा.
आणि आता सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. म्हणजे म्हणजे असं 2-2 मिनिटावर प्रत्येक ठिकाणी रस्ते खोदलेले आहेत, नाहीतर काहीतरी बिल्डिंग बांधतात, नाहीतर काही ना काहीतरी चालूच आहे. त्यामुळे एअर क्वालिटी एवढी खराब झाली आहे. तर मला असं वाटतं की ह्या बेसिक गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून ओव्हरऑल हेल्थ पण इम्पॉर्टंट आहे ना पर्सन्सची, म्हणजे वोट करतात. बेसिकच गोष्ट नसेल तर आपण पुढचे डेव्हलपमेंटचं तर काय घेऊन बसलो आहे.
कितीही वचननामे त्यांची पत्रकं त्यांनी वाटली आणि कितीही प्रकारच्या प्रचारसभा जरी घेतल्या तरी प्रत्यक्षात मतदानाच्या आधारावरती निवडून आल्यानंतर, सत्तेवरती बसल्यानंतर मला मुख्यमंत्री कसा होता येईल, मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या परिवारातल्या सर्व परिवारातल्या लोकांना सत्तेमध्ये कसं आणता येईल, हाच लोकप्रतिनिधींच्या दैनंदिन जीवनाचा चिंतनाचा विषय झाला आहे.
ह्या युत्या आघाड्या आपण बघतो निवडणुकांच्या तोंडावरती, ह्या बातम्या आपल्याला जास्त ऐकू येतात. तर याच्यामध्ये कुठेतरी राजकारण जास्त, लोकांची कामं कमी असं कुठेतरी वाटतं का?
हां, तसंच आहे सध्या तर. जे राजकारणाची पातळी चालली तर ते तसंच आहे सध्या. लोकांची कामच बाकी राहिले. रस्त्यावर एवढे खड्डे आहेत, ॲक्सिडेंट रोज होत आहेत, म्हणजे रोज मरतात, काय फरक नाही पडत या लोकांना. तर म्हणजे लोकांनी विचार करून त्याच्याबद्दल कोणाला निवडून द्यायचं, काय करायचं, लोकं ठरवतीलच. तसं म्हणजे आता बघूया इलेक्शन लागल्यावर.
आता तुम्ही इलेक्शनचाच विषय काढलात, पण आता या सगळ्यामध्ये जे नेते मंडळी आहेत ते प्रचाराच्या दरम्यान प्रत्येक नागरिकांना भेटत असतात, त्यांच्याशी बोलत असतात, ते वचननामासुद्धा त्यांचा देत असतात. तर ही आता तुम्ही ह्याच्या आधीसुद्धा अनेक निवडणुका पाहिलेल्या असतील, त्याच्यामध्ये मतदान केलेलं असेल, तर याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं का की जी वचनं दिलेली असतात ती पूर्ण होतात का? आणि आता सध्या तुम्हाला मुंबईतले कोणते जे मुद्दे आहेत प्रामुख्याने जे गंभीर वाटतात, ज्या समस्या वाटतात, ज्याच्यावरती राजकारण्यांनी लक्ष दिलं पाहिजे?
आधी जर कुठलेच असं त्यांनी जे दिलेलं आहे त्यातला वचननामा कुठलाच पूर्ण होत नाही, तो कधीच होणार नाही. ते फक्त म्हणजे एक आपल्याला आमिषण देऊन ते बाबा हे आम्ही करू, पण ते कधी होणारच नाही. प्रामुख्याने बघायचं झालं तर मुंबईत रस्ते आहेत, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे, लोकांना पाणी येत नाही. काही ठिकाणी तर रस्ते पावसात तर पाणी एवढं तुंबतं तरी म्हणजे सगळीकडे तर काय विषय सोडतच नाही. दरवर्षी तेच तेच विषय, तेच तेच विषय, त्याच त्याच विषयांवरती निवडणुका चाललेल्या आहेत. त्याच्यातून तर काय वाटत तर नाही आपण बाहेर पडू.
पण मग याच्यात कुठेतरी बदल होईल असं वाटतं?
वाटतच नाही, कारण राजकारणाची लेवलच एवढी खाली आली आहे, फोडाफोडी आणि ह्याच्यातच चाललेले आहेत आपण सगळे.
तुम्ही आता म्हणालात की राजकारणाची लेवल खाली आलेली आहे. खूप मोठं तुम्ही विधान केलेलं आहे, पण मतदार म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतं की तुम्ही हे मोठं एवढं विधान केलं?
आम्हाला तर असं वाटतं की नोटालाच मतदान करावं.
कारण की काही ऑप्शनच ठेवला नाही लोकांना, की सगळे पक्ष कोण कुठल्या पक्षात आहे तेच कळत नाही आणि कोणासाठी वोटिंग करायचं. प्रश्न तर तेच राहतात, आन्सर तर मिळतच नाही आहे. तर नोटा टाकलेलं काय वाईट आहे?
रोडचं म्हणा, भायखळा म्हणा, दादर टिळक ब्रिज म्हणा किंवा एल्फिन्स्टनचं, आज ब्रिटिशकालीन ब्रिज आज 100 वर्ष होऊन गेली. उद्या काहीतरी मोठा हादसा झाला तर त्याच्यापूर्वी हे सगळं, आणि म्हणजे हादसा झाल्यानंतर मग रुलिंग पार्टीवर येणार किंवा BMCवर येणार किंवा स्टेट गव्हर्नमेंटवर येणार. त्याच्यामुळे हे करतायत ना, ते कधीतरी करायला लागणार असतं, ते करणं गरजेचं आहे ते. आता त्यामुळे आम्हाला जो त्रास होतो आहे आता, कारण हॉस्पिटल सगळी तिकडे आहेत आणि आम्हाला जायचं असेल तर आम्हाला टिळक ब्रिजवरून किंवा ह्या करोडच्या ब्रिजने, आता ते ब्रिज तोडल्यामुळे करोडला एक अर्धा अर्धा तास लागतो इथून ट्रॅफिकने पुढे जाण्यासाठी.
आता युत्या आघाड्या राजकारणाच्या किंवा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राजकारणामध्ये युत्या आघाड्या होत असतात. पण यामध्ये हे सगळं जे राजकारण सुरू असतं यामध्ये कुठेतरी नागरिकांचे जे मूळ प्रश्न आहेत ते कुठेतरी मागे पडतात असं वाटतं का तुला?
हो, म्हणजे आता हे ह्यांचं काय एकदा एकीकडे जातात, एकदा एकीकडे जातात, म्हणजे सामान्य माणसाला तर खरंच फरक पडलेला नसतो त्या गोष्टीचा. त्यांना फक्त स्वतःचं जे डेली जे लाईफ असतं, ते फक्त सुरळीत जावं हेच त्यांचा प्रश्न असतो. ह्यांचं काहीतरी वेगळंच राजकारण चालू असतं. त्यामुळे सामान्य माणसाला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही, की तुम्ही कोणासोबत जाताय किंवा कोणासोबत युती करताय. सो मला असं वाटतं, की त्या गोष्टींवर जास्त लक्ष देण्यापेक्षा ह्या छोट्या-छोट्या ज्या गोष्टी आहेत, ज्या सामान्य माणसाच्या डेली लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स क्रिएट करतात, I think त्याच्यावर जास्त फोकस केला पाहिजे.
Is my point of view. असं नको, म्हणजे काहीतरी तुम्ही विकास चालू ठेवा, काहीतरी लोकांसाठी करा. नाहीतर ना आजकालचा विकास यूथ असा आहे की तो बंद करेल. म्हणजे वोटिंग वगैरे हे करणं बंद करेल. सिरियसली आता माझाच असा पॉइंट ऑफ व्ह्यू होतो की बाबा कोणाला आणि का द्यायचं मत? हे माझाच पर्सनल मत होतं.
आणि असं तुला नेमकं का वाटतं की तू आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणालीस की कुणाला आणि का मत द्यायचं असा तुझा पॉइंट ऑफ व्ह्यू होतो. पण तो नेमका का होतो? त्याच्यासाठी कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुला असं वाटलं की हे असं होतंय?
दिसतच नाहीये ना. विकास दिसायला पाहिजे ना. जे प्रोग्रेस तुम्ही करताय तो दिसायला पाहिजे. तो दिसतच नाहीये. तो दिसला, लोकांसाठी तुम्ही काही केलं, जेवढ्याच तेवढं नाही झालं पाहिजे. लोकांसाठी तुम्ही जर काय केलं तर ते दिसलं पाहिजे. तर तुम्हाला तुमच्यासाठी लोकं पुढे येणार.
सरकार म्हणतं की मुंबईमध्ये झपाट्याने विकास होतोय, विकास होतोय. तू आता म्हणालीस की तू इथून रोज अंधेरीला ट्रॅव्हल करतेस. तुला जाणवतं का की मुंबईमध्ये विकास होतोय? तू मूळची मुंबईचीच आहेस ना?
मुंबईचीच आहे. हो. सो मला असं पर्सनली वाटतं, की मुंबई बोलतात, पण अशी मुंबई 2 लोकांसाठी, म्हणजे जे रिच लोकं आहेत त्यांच्यासाठी मुंबई वेगळी आहे आणि जे सामान्य माणूस आहे त्यांच्यासाठी मुंबई वेगळी आहे. सो सामान्य माणसाला मला तर नाही वाटत, की त्यांना असं वाटतं, की मुंबईमध्ये खूप डेव्हलपमेंट होत आहे. कारण साधे-साधे पब्लिक ट्रान्सपोर्ट, रेल्वेचं तर काय बोलायलाच नको. म्हणजे चढायलाच जागा नसते रेल्वेमध्ये.
पण आता मेट्रोचं एक ऑप्शन आलेलं आहे.
मेट्रोमध्ये पण गर्दी झालेली आहे आणि असं पण नाही की ती स्वस्त आहे. म्हणजे ही ॲक्वा लाईन वगैरे सुरू केली आहे, म्हणजे ₹60 वगैरे वन वे ट्रॅव्हल आहे. सो ती पण एक तशी एक्सपेन्सिव्हच आहे. सो डेली ट्रॅव्हलसाठी लोकं लोकलच यूज करणार. पण त्याच्यामध्ये चढायला नाही जागा, ब्रिजवरून चालायला नाही जागा. सो हे जे छोटे-छोटे प्रॉब्लेम्स आहेत त्यावरून तर वाटत नाही की कुठे विकास चालू आहे मुंबईचा.
आता आपण असं नेहमी उदाहरण देतो की बाहेरच्या देशांमध्ये, फॉरेन कंट्रीजमध्ये खूप शिस्त असते किंवा तिकडे आपण आपल्या भारतातून सुद्धा अनेक लोक जे आहेत ते शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी दुसऱ्या देशांचा मार्ग जो आहे तो अवलंबतात. नो डाऊट की आपल्या देशामध्ये पण बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत आणि खूप आपल्याला करिअरच्या संधीसुद्धा आहेत. पण तरीसुद्धा भारतातला जो तरुण वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणावरती दुसऱ्या देशांमध्ये पण जातो. तर याचं काय कारण वाटतं तुला की मुंबई आपण म्हणतो की एक मोठं एक हब झालेला आहे की IT hub जसं आपण बँगलोरला म्हणतो, तसं मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणावरती आता विकास होतो आहे किंवा शिक्षण, नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहे.
तर ठीक आहे, लोकं बाहेरच्या देशामध्ये जातात, त्याचं मी काय म्हणजे अंडरस्टँडेबल आहे because तिथलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तसं आहे. So you are ready to spend more money. पण इथे ठीक आहे, आपल्याला पैसे पण जास्त खर्च करावे लागतात आणि तेवढं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पण नाही आहे इथे. म्हणजे इथून तुम्ही जरा बाहेर पडला तरी इथे धूळ आहे, सगळ्या बेसिक पाणी, स्वच्छ पाणी नाही मिळत. असं म्हणजे खूप हेल्थचं तर खूप खराबच आहे.
म्हणजे तुला असं म्हणायचंय की ज्या बेसिक गोष्टी जो इथल्या नागरिकांचा मूलभूत हक्क आहे त्याच त्यांना मिळत नाहीये. जसं की तू आता उल्लेख केलास की पाणी असेल किंवा ट्रान्सपोर्ट असेल, हे प्रत्येक मुंबईकराची एक बेसिक गरज आहे, तर तीच होत नाहीये असं वाटतं का?
हो. म्हणजे स्वच्छ पाणी नाही, स्वच्छ हवा नाही किंवा असं शांती तर नाहीच आहे मुंबई. ठीक आहे, ते अंडरस्टँडेबल आहे. बट असं आपण बोलतो ना, की आता आपण बाहेरच्या देशामध्ये बघतो, तर शांत, सुंदर असं वाटतं तिथे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. पण इथे तसं नाही आहे. इथे खूप म्हणजे छोट्या-छोट्या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. I think आपण त्याच्यावर जास्त फोकस केला पाहिजे, रादर दॅन युती वगैरे जे काही चालू आहे. I don't think ते एवढं काही मॅटर करतं. सो I think त्यांनी म्हणजे असं जनतेच्या फोकस्ड सगळे डिसिजन्स घेतले पाहिजे. I think ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
मुंबईमध्ये खरं सांगायचं तसं भरपूर मुद्दे आहेत. खूप ऑलमोस्ट सगळेच.
एक दोन जर प्रामुख्याने सांगायचं झालं तर काय सांगशील?
मला असे 1-2 स्पेसिफिकली सांगता येणार नाही. पण खरं सांगायचं तर असे भरपूर मुद्दे आहेत ज्याच्यावर स्पेसिफिकली लक्ष ठेवायला पाहिजे.
कारण आजकाल तर आपण मुली बाहेर पण नाही पडू शकत. मुंबईत पण नाही आता पडू शकत.
म्हणजे तुला आता मुंबईत सुरक्षित वाटत नाही असं म्हणायचंय का?
आजकाल आता न्यूज बघून तरी आपण 10 वेळा विचार करतो एखादी गोष्ट करताना पण.
पण मुंबई तर सगळ्यात सुरक्षित शहर म्हणून ओळखलं जातं.
बट आता इकडे पण तेच आहे ना. मुंबईत पण तेच चाललंय ना.
काय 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 चाललंय, काय वाटतं?
जे न्यूजमध्ये चाललंय, मुली बाहेर नाही पडू शकत आहेत आता. लहान-लहान मुलींना ठेवत नाहीयेत आता. आपण मग बाहेर पडताना पण विचार करतो. आजकाल आईशी पण बाहेर आई पोरींना सोडताना पण 100 वेळा विचार करतात.
पण एक जी मुंबई सुरक्षित शहर आहे अशी जी आपल्या मुंबईची ओळख आहे, मुंबईचा कायदा सुव्यवस्था हा सुरळीत असतो आणि नेमकं तू तोच मुद्दा आहे जो मांडलास की सुरक्षित वाटत नाही. का पण?
ॲक्चुअली काय असतं माहिती आहे बघ, आपण सुरक्षित वाटत नाही, पण आत्ता जे येतायत बाहेर एक-एक, आता मध्यंतरी पण लहान मुलीचं झालं कुठेतरी. असे मुंबईत पण भरपूर असतील आणि असे काही असतील जे आपल्या समोर येतच नाहीत. पण त्या ह्याच्यात जर तुमच्यासमोर त्या ह्याच्यात काहीतरी व्हॅलिड ॲक्शन जर घेतली प्रॉपर, तर लोकं ॲट लीस्ट फील करतील की बाबा हां, आमचा सरकार काहीतरी आमच्यासाठी आहे. आमच्यासाठी खास आमचं सरकार उभं आहे, काहीतरी करतायत.
निवडणुकीच्या काळात युत्या आघाड्या या होतच असतात, पण याच्यामध्ये जनतेची कामं थांबली नाही पाहिजेत असंच या लोकांचं म्हणणं सुद्धा आहे. त्याचसोबत राजकारणाची पातळी जी आहे ती कुठेतरी खालावलेली आहे असं सुद्धा गंभीर विधान मुंबईकरांनी केलेलं आहे. त्यामुळे आता आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नेमकं जनतेचा कौल हा कोणत्या उमेदवारांना असणार आहे हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यासोबतच सर्वसामान्य जनतेची जी कामं आहेत, जे प्रश्न आहेत ते वर्षानुवर्ष तसेच राहतात, निवडणुका येतात जातात, पण सर्वसामान्य मुंबईकर, सर्वसामान्य मतदार हा जे प्रश्न सामोरे, ज्या प्रश्नांना रोज सामोरा जात असतो ते प्रश्न मात्र तसेच असतात, ते कुठेच सोडवले जात नाहीत आणि त्यावर कोणतीही राजकीय व्यक्ती काही उपाययोजना सुद्धा करत नाही. त्यामुळेच आता येत्या निवडणुकांमध्ये आम्ही ह्या सगळ्या मुद्द्यांचा विचार करूनच मतदान करू असंच इकडच्या लोकांनी म्हटलंय. मुंबईत एवढे सगळे मुद्दे असताना कोणत्या उमेदवाराला मतदान करण्यापेक्षा आम्हाला नोटा हा पर्याय योग्य वाटतो असंच मुंबईकरांचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.